मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द परिसरातून एक अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आली आहे. कहार वस्तीजवळ असलेल्या एका शेततळ्यात पडून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं उघडकीस आलंय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार लक्ष्मण सूर्यवंशी, वय अंदाजे 35 ते 40 वर्ष, राहणार कोल्हार खुर्द असं मृत व्यक्तीचं नाव आहे. आठवडे बाजाराचा दिवस असल्यानं परिसरात वर्दळ होती. याच दरम्यान लक्ष्मण सूर्यवंशी हे घरापासून काही अंतरावर असलेल्या शेततळ्याच्या दिशेने गेले होते. मात्र त्या ठिकाणी त्यांचा पाय घसरल्यानं किंवा इतर कोणत्याही कारणामुळं ते शेततळ्याच्या खोल पाण्यात पडले. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे घटना घडली तेव्हा कोणाच्याही निदर्शनास आली नाही. दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजताच्या सुमारास शेततळ्यात मृतदेह तरंगताना दिसल्यानंतर ही धक्कादायक बाब उघड झाली. घटनेची माहिती मिळताच परिसरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. बघ्यांनी आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. घटनेचं गांभीर्य ओळखून ग्रामस्थांनी तातडीनं राहुरी पोलीस स्टेशनला याबाबत कळवलं. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी पंचनामा पूर्ण केल्यानंतर मृतदेह पुढील वैद्यकीय तपासणी आणि शवविच्छेदनासाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिला. सध्या शवविच्छेदन प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला जाणार आहे. या प्रकरणी राहुरी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस पथकाकडून केला जातोय. या तरुण व्यक्तीच्या निधनामुळे सूर्यवंशी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. कोल्हार खुर्द गावावर शोककळा पसरली आहे.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.